नमस्कार, आज आपण बनवणार आहेत डाळवडे. डाळवड्यासाठी ही उडीद डाळ आणि हरभऱ्याची डाळ घेतली. आता आपण सगळं पाणी काढून मिक्सरमधून काढायची आहे. सगळं पाणी तिचं खाली गळालं पाहिजे, म्हणजे आपण पाण्यातून काढतो ना त्यावेळेस डाळ डाळीतलं सगळं पाणी काढून घ्यायचं, म्हणून आपण तिला पुरणाच्या डाळीत टाकलेलं आहे.
आणि थोड्या चार चार पाच मिरच्या, थोडासा लसूण, जिरे आणि अद्रक घेतलेली होती, त्याची बारीक पेस्ट करून ह्या डाळीत मिक्स केली. ही सगळी डाळ आपण मिक्सरमधून काढून तिचे असे छोट्या छोट्या काय म्हणता हे करून घ्यायचं, वड्या, छोट्या छोट्या वड्या करून घ्यायच्या. त्या मी अशा करून एका पातेल्यात काढून ठेवल्या, त्या चाळणीतच काढल्या, पुरणाच्या चाळणीतच. हे बघा, अशा तळायला टाकल्या आणि जशा होईल तशा आपण चार पाच काय बसतील त्या तळायला टाकायच्या आणि त्यांना चांगला कलर येऊस्तर ठेवायच्या, कुरकुरीत झाल्या पाहिजे एकदम. मिरची आणि डाळ सगळं एकत्र करून त्याच्यासोबत आम्ही चटणी बनवली होती खोबऱ्याची, त्याच्यासोबत तुम्ही सॉस खाऊ शकता किंवा कढी पण केल्यावर छान लागते.
गोड आहे का बाई? अडीचशे रुपयाची बॉटल आहे. ती आज काय केली? तशीच आहे, नवीन नवी एकदाच लावली. कोणाला लागल्यात देऊन टाकायची.
कढी वडे पण एकदम फेमस आहे हे.
मामाचा एक मुलगा छोटा वाटतो त्यांच्या मांडरावर.
आणि या फेमस या डाळ वड्यामागे एक राज
त्या मामासारखे आपले कोणीतरी एक नातेवाईक आहे अगं.
भाजी गरम केली ना,
आहे, ते तुम्हाला थोड्याच दिवसात कळेल,
हा,
खराब लागत माझी.
ते लगेच कळणार नाही.
लिंबू टाकल्यामुळे आंबट लागत.
लिंबू टाकलं ना लागत.
काय बरं वास काय
कसे झालेले आपले डाळ वडे नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
नाही रे, एवढ्या लवकर नाही होणार.
हे बघा, असा थोडा गोल्डन कलर येऊस तर त्याला तळून द्यायचं.
एक फोड खाऊन पाहिजे.
हे थोडे बाकी राहिले होते म्हणून मी त्याला
खायला चांगलं लागत, पण असं वास बरोबर.
काय
तळून दिले. एकदम छान असा गोल्डन कलर आलेला होता.
थोडं टाक.
नंतर कोणाकोणाला वडे खायला आवडतात नक्की कॉल ते कमेंट करा.
ताई काही तळायचंय का पापड काही?
हे बघा, ही त्याच्यासोबत आम्ही चटणी केली होती. हे असे आपले वडे झालेले आहे. Thank you video बघितल्या.